राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
मी सर्व मान्यवरांना श्री स्वामी समर्थ मठ आणि मठाधिपती सुधाकर भाऊ यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करीत आहे की कृपया आपण आसनस्थ व्हावं.
रामानुजाचार्य महाराज की जय. पंचदेवता भगवान की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. महामंडलेश्वर भगवान की जय. एका वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. आज की जय.
श्री स्वामी समर्थ प्रकट दिनी गुरुवर्य सुधाकर घरत यांना 108 थानापती महंत पदवी प्रदान, भक्तांमध्ये आनंद. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनी भक्तांमध्ये भक्तिभाव व आनंदी वातावरण असताना वैदिक सनातन धर्माच्या अविभाज्य घटक असलेल्या वारकरी संप्रदायातील धर्मप्रचारक, अभ्यासक, संत मंडळी यांच्या कार्याचा गौरव म्हणून महामंडलेश्वर काशीनाथ दास खाशाबदास महाराज निवृत्तीनाथ खालसा प्रमुख द्वारा हबप श्री सुधाकर लक्ष्मण घरत यांना 108 थानापती महंत ही पदवी सोमवार दिनांक 31 मार्च रोजी प्रदान करण्यात आली. श्री स्वामी समर्थ मठामध्ये दर्शनासाठी पनवेल येथे मोठ्या प्रमाणात गर्दी, लांबच लांब रांग पाहावयास मिळाली. पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांनी पदवीदान सोहळ्याला उपस्थिती दर्शवली. माजी आमदार बाळाराम पाटील यांनी सायंकाळी श्री स्वामी समर्थांचे प्रकटदिनी दर्शन घेऊन 108 थानापती महंत सुधाकर दास यांची सदिच्छा भेट घेतली. प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थांच्या दर्शनास आलेल्या विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेत प्रकट दिन सोहळ्याचा आनंद घेतला. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
आजी सोनियाचा दिवस दृष्टी देखिले संतास, जीवा सुख झाले माझे माहेर भेटले. या आनंदाला पारावार नाही, शब्दाने वर्णन करण्यासारखा आनंद नाही. तर सर्वांच्या असणाऱ्या अंतःकरणामध्ये स्वामी आहेत आणि स्वामी हितगुज करून आपल्याला सदैव शाश्वत आनंद देत आहेत. अशा प्रकारचा असणारा स्वामींचा हा आनंद आपण हृदयामध्ये साठवावा. साठविला हरी तीही हृदय मंदिरी या न्यायाने आज अत्यंत आनंद होत आहे.
प्रकट दिनाच्या या आनंद क्षणी गुरुवर्य सुधाकर घरत भाऊंना 108 थानापती महंत पदवी आज मिळाली, काय भावना व्यक्त कराल?
भावना व्यक्त करण्याकरता एवढंच सांगेन की सर्व धर्मधन भाग्यवंतांना अत्यंतिक असणारा आजचा हा प्रकट दिनानिमित्ताने स्वामींच्याच प्रेरणेने, स्वामींच्याच आशीर्वादाने सिंहस्थ कुंभमेळा नव्हे तर महापर्व कुंभमेळा येथे प्रयागराजमध्ये भाऊंची असणारी इथून असणारी सर्व कीर्ती पोहोचली आणि सर्व साधू समाजाने भाऊंना मुखसंमती दिली. आणि तदनंतर मात्र आजचा दिवस आम्ही एक कुंभाचे प्रतिनिधित्व करतो आहोत. 1008 श्री श्री महामंडलेश्वर निर्मोही आणि आखाडा वैष्णव संप्रदायामध्ये भाऊंचं असणारे हे पदार्पण आणि त्यासाठी प्रेरणास्थान म्हणून अशा स्थितीने आपल्या असणाऱ्या कार्याला भाऊंचा उत्तरोत्तर अशा प्रकारे आमच्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये साधू समाजामध्ये भाऊंचा असणारा जो सहयोग झालेला आहे किंवा प्रवेश केलेला आहे, म्हणून आम्ही सर्व महामंडलेश्वर श्रीमंत आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित होतो आणि सर्वांनी मिळून सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये आम्ही भाऊंना पाचारण करून त्यांचा प्रवेश झालेला आहे. त्यासाठी आज त्यांना महंत 108 श्री महंत भाऊ सुधाकरदासजी महाराज म्हणून आज संबोधण्यात येणार आहे. संपूर्ण भारतामध्ये ज्या सिंहस्थ कुंभमेळ्यामध्ये जेवढे आखाडे आहेत तेवढे असणाऱ्या आखाड्यामध्ये आज आपली इथे नोंद झालेली आहे. आणि ही तर नुसतीच पर्वणी नाही तर खऱ्या अर्थाने आनंद द्विगुणित होणार आहे. तो नाशिकच्या कुंभामध्ये भाऊंना त्या पदावर रथावर बसून शाही स्नानाचा मान आपल्या सर्व भक्तगणांसह मिळणार आहे. म्हणून मी आनंदित आहोत आम्ही आणि अशा प्रकारची भावना दीक्षा प्राप्त झाली, प्रदान झाली आणि त्याचा असणारा आज सर्व भाविक भक्तांना प्रचिती आली. आम्ही या निमित्ताने इतकंच आजच्या उत्सवामध्ये सांगू इच्छितो की आपणास स्वामी म्हणून ज्या भाऊंकडे आपण पाहतो त्यांचा असणाऱ्या कार्याचा गौरव संपूर्ण भारतामध्ये होईलच, परंतु आपल्या या सर्व भक्तामध्ये जी आनंदाची लाट उसळलेली आहे ती आम्ही आज प्रत्यक्ष अनुभवली, पाहिली आणि याची प्रचिती प्रत्येक असणाऱ्या भक्ताला येणार आहे. म्हणून आजचा दिवस सोनियाचा आहे.
स्वामी समर्थांच्या प्रकट दिनी आपल्याला महंत पदवी मिळालेली आहे. कशा प्रकारचा भक्तिभाव आणि श्रद्धाळूंची या ठिकाणी लांबच रांग या ठिकाणी दिसून येत आहे. आता आनंदाचा क्षण आणि सोन्याचा दिन श्रद्धाळू भक्तांच्या दृष्टीने आहे. काय सांगाल, काय भावना व्यक्त कराल?
आज मठामध्ये एक नवं चैतन्य पाहायला मिळत आहे. तसं म्हटलं तर प्रकट दिन म्हणजे प्रत्येक भक्ताच्या हृदयातनं जे चैतन्य प्रकट होतं त्यालाच प्रकट दिन म्हणतात. भक्तीची लहर जिथे प्रसारित होते किंवा मनामध्ये उत्पन्न होते तो प्रकट दिन आजचा. भक्तीशी बांधिलकी जपणारा हा जो समुदाय आहे, आजचा वर्ग आहे, हा आनंद तुम स्वतः घेतोच पण इतरांनाही देतो. आज या प्रकट दिनी जे काय कार्य घडलं ते भक्तांचं प्रेम आहे. भक्तांच्या अनुषंगाने ते प्राप्त झालेली पदवी आहे. त्याच्यामध्ये आमचा काहीही भाग नसतो. वास्तविक पाहता देवाला भक्त मोठा करतो, तसं शिष्यगण गुरुला मोठं करतात. त्याप्रमाणे आज ही उपाधी प्राप्त झालेली आहे. हे जे मंडलेश्वर शेजारी बसलेले आहेत त्यांचा प्रेमाचा मोठा वाटा याच्यामध्ये आहे. त्यांच्या सहकार्याने किंवा त्यांच्या इच्छेने जे आजचं महंत पदवी जी आहे ती पार पडलेली आहे. किंबहुना ती त्यांची इच्छा होती का भाऊंना ती प्राप्त व्हावी म्हणून ती आपल्याला आज प्राप्त झाली. स्वामींचा कृपा आशीर्वाद त्याच्याबरोबर आहेच, गुरुजनांचा कृपा आशीर्वाद आहे, संत सज्जनांचा आहे. त्याच्यामुळे काय सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने हे आजचं कार्य पार पडलेले आहे. कसं असतं, बोलून गर्दी होणं फार वेगळं असतं आणि आपण होऊन निर्माण झालेली चैतन्यमय लाट ती वेगळी असते.
आजच्या ह्या आनंदाच्या क्षणी स्वामींच्या चरणी भक्तांसाठी काय मागणं मांडता?
या विश्वाच्या चरणी मागणं फार गरजेचं आहे, कारण या विश्वामध्ये जे काय वाईट गुण निर्माण झालेले आहेत किंवा या वाईट ज्या पद्धती रूढी झालेल्या आहेत त्या जन्माला आता नव्याने आलेल्या आहेत, त्या कुठेतरी बाद होऊन पुन्हा संस्कृतीचा उदय व्हावा, संस्कार घराघरातनं निर्माण व्हावे आणि त्या संस्काराच्या आधारे हिंदुत्व जागं होऊन हिंदुत्वाचा भगवा साता समुद्रापलीकडे जावा, ही स्वामीचरणी प्रार्थना आहे.